जन्म दिला कर्नाटा नाही पासवर खानाचं जमणार नाही जन्मदिला हा तिने पालन केले पितेने रत्नेती प्रांज नाव नेते पत्नीयाने तुमचं नंबर आहे मला आकाशात का हं चमकतो तारा अंकित चमकतो दिला उणाजी सारखे पती मिळाले हा माझा भाग्य उदय घरा

कोण रे बंद कर आमचा अधिकार नाही तो पण घेते हो ना मग तू पण नाही नाही कुठे नाही नाही जाऊ दे मां मी कुठे जाणार कुठे काय बोल बघ देख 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 आम्ही जा आम्हाला अरे मला काय येत नाही येत नाही कशा ग ग ग कारण कधी विचारच केला नाही ना आता ती नावच विसरली पहिली कुठली आणि घालू घालू घेत होती बापरे कुंकू लावावे ठसठशी हळद हळद लावावे किंचित कमलाकरांच नाव घेते माझं तो वगैरे संतीत चला वागलो ताई